राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. आयोगाच्या नियमानुसार मतदानाच्या चोवीस तास अगोदर प्रचार थांबवावा लागतो. मात्र यंदा प्रचाराची वेळ वाढवण्यात आली आहे. त्यानुसार या निवडणुकांचा प्रचार आज रात्री दहा वाजता थांबणार आहे. रात्री दहा वाजल्यापासून सभा, मोर्चे, ध्वनिक्षेपकांचा वापर, निवडणूक प्रचाराशी संबंधित जाहिरात, प्रसिद्धी आणि प्रसारण या गोष्टींवर पूर्णपणे निर्बंध असेल. राज्यात भाजप विरुद्ध अजित पवार गट आणि शिंदे सेना असा सामना पाहायला मिळतोय. यासाठी फडणवीसांसह अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रचार केला, तर दुसरीकडे विरोधी पक्षांच्या नेत्यांचा प्रचार सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांच्या प्रचारासमोर फिका पडल्याचं दिसलं. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक अखेर स्थगित करण्यात आली आहे. आता सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार पुढील कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश जारी केलेत. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर याच्या विरोधात राज्यभर या ठिकाणच्या दहशतीची मोठी चर्चा झाली होती. आता या निवडीला स्थगिती देण्यात आली असून सुधारित कार्यक्रमानुसार पुढील कार्यवाही होणार आहे. त्यामुळे अनगर नगरपंचायतीची निवडणूक कधी होईल याबाबत आज स्पष्टता होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप करताना दिसून येत आहेत. त्यातच काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. त्यांनी आम्ही निवडणूक काळात टिकलीचं पाकीट जरी वाटलं तर आमच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल होतो, पण भाजप सत्तेचा दुरुपयोग करून मतदानाच्या आदल्या दिवशी बिहारमध्ये महिलांच्या खात्यावर पैसे जमा करतं, याकडं निवडणूक आयोग दुर्लक्ष करतं, म्हणजेच भाजप आणि निवडणूक आयोग यांचं साटलोटं असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी केली आहे. नगरपालिका निवडणुकीमुळे सध्या शिंदे सेना आणि भाजप यांच्यातील वाद टोकाला जाताना दिसतोय. अशातच सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर निवडणूक प्रक्रियेतील भरारी पथकाने छापा टाकला. यावेळी कार्यालयाची झाडाझडती घेतल्याने शिंदे सेनेचे कार्यकर्ते मात्र संतप्त झाले. सांगोल्यात भाजप, शेकाप आणि माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या युतीने शहाजीबापूंना एकटं पाडले. यातूनच अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत शहाजीबापूंनी सांगोल्यातून मोठी आघाडी घेण्याची तयारी सुरू केली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीवरून सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसतंय. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना पाहायला मिळत आहेत. त्यातच शिवसेनेचे मंत्री दीपक केसरकर यांनी भाजपवर टीका केली आहे. सावंतवाडी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला चार मराठी शब्द बोलता येत नाहीत असं म्हणत केसरकर यांनी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रद्धा सावंत भोसले यांना टोला लगावलाय. सावंतवाडी हे शहर माफियांच्या हातात जाऊ नये, भाजपला मत म्हणजे विरोधकांना मत असं दीपक केसरकर यांनी म्हणत भाजपवर टीका केली आहे.
केंद्र सरकारनं घरभाडे नियम दोन हजार पंचवीस लागू केलाय, ज्याद्वारे देशातील रेंटल हाऊसिंग मार्केटला पारदर्शक आणि संघटित करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यामुळे भाडेतत्वावर घर घेणं सोपं होऊन मनमानी पद्धतीनं घरभाडं वाढवणं, अधिक डिपॉझिट मागणं यासारख्या समस्यांचा सामना करावा लागणार नाही. नव्या आणि औपचारिक रचनेनुसार घरमालक आणि भाडेकरू यांना त्यांचा भाडेकरार ऑनलाईन नोंदणीकृत करावा लागेल. त्यातील नियमानुसार सुरक्षा अनामत रकमेची मर्यादा निश्चित केली जाईल. याशिवाय हे देखील स्पष्ट केले जाईल की घरभाडे कधी वाढवता येईल आणि किती वाढवता येईल. या नियमामुळे बंगळूर, हैदराबाद, मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात भाडेकरूंना दिलासा मिळणार आहे. तामिळनाडूतल्या कराईकुडी या ठिकाणी दोन बसची टक्कर होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात अकरा जण ठार झालेत. मृतांमध्ये आठ महिला, दोन पुरुष आणि एका लहानग्याचा समावेश आहे. या घटनेत तीसहून अधिक लोक जखमी झालेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन बसची धडक इतकी जोरात होती की त्यातील अकरा जणांचा जागीच मृत्यू झालाय. या बसची टक्कर नेमकी कशी झाली, नेमकं काय घडलं हे अद्यापही स्पष्ट नाही. दरम्यान दोन्ही बसमध्ये एकूण पंचावन्न प्रवासी प्रवास करत होते. या अपघातात जखमी झालेल्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातील नोकुंडी भागात फ्रंटियर कॉर्प्स मुख्यालयाजवळ आत्मघातकी हल्ला झालाय. एका प्रकल्पाशी संबंधित परदेशी तज्ज्ञ, अभियंते आणि कर्मचाऱ्यांच्या कामासाठी आणि निवासासाठी बांधलेल्या कंपाऊंडवर हा हल्ला झालाय. रविवारी रात्री एका बलूच बंडखोर गटाने हा हल्ला केलाय. समोर आलेल्या माहितीनुसार बलूच बंडखोर गटाने प्रथम एफ सी मुख्यालयाजवळील या संवेदनशील कंपाऊंडवर पाच मोठे स्फोट केले. त्यानंतर सुरक्षा दलांवर गोळीबार केला. बलूच लिबरेशन फ्रंटने आत्मघातकी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. एकीकडे रांचीमध्ये विराट कोहलीनं आपल्या शतकानं फॅन्सची मनं जिंकली, तर दुसरीकडे लखनौमध्ये अठरा वर्षाच्या आयुष म्हात्रेनं सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी स्पर्धेत धुमाकूळ घातलाय. म्हात्रेनं सलग दुसरं शतक ठोकत सर्वांनाच थक्क केले. केवळ एकोणसाठ चेंडूत नाबाद एकशे चार धावा करत त्याने आंध्रच्या गोलंदाजांना सळो की पळो करून सोडलं. आयुष म्हात्रेनं याआधी विदर्भाविरुद्धही नाबाद शतक ठोकलं होतं. म्हणजेच दोन सामन्यात दोनशे चौदा धावा आणि एकदाही बाद झाला नाही. आतापर्यंत तीन सामन्यात दोनशे बत्तीस धावा ठोकत म्हात्रेनं चालू हंगामातील सर्वाधिक धावा ठोकणारा खेळाडू म्हणून आपली छाप सोडली आहे. त्याने आतापर्यंत एकोणीस षटकार ठोकले आहेत. बॉलिवूडचे महानायक बिग बी अर्थात अमिताभ बच्चन यांच्या पत्नी दिग्गज अभिनेत्री जया बच्चन या नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत असतात. यावेळी देखील त्या एका पॉडकास्टमुळे चर्चेत आल्यात. We the woman या शोमध्ये बोलताना त्यांनी लग्नाविषयी त्यांचं मत मांडलं, पण हे मत फारसं कोणाला रुचलेलं दिसत नाही. कारण त्यांना लग्नासंबंधी एक प्रश्न विचारण्यात आला, त्यावेळी त्यांनी लग्नसंस्था ही जुनी झाली आहे असं उत्तर दिले. त्या एवढंच बोलून थांबल्या नाही, तर त्यांनी आपली नात नव्यानं देखील लग्न करू नये असा सल्ला दिलाय. लग्नापूर्वी मुलं होण्याबद्दलही जया बच्चन यांनी प्रेम आवश्यक आहे, ते महत्वाचं आहे, दुसरं काही नाही असं म्हणत एका नव्या वादाला तोंड फोडले.